सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, मातोश्रीच्या प्रांगणामध्ये बाळासाहेबांनी कमावलेले अवलिये शिवसैनिक हाच शब्द त्यांच्यासाठी योग्य आहे. आम्ही धूळ मात्र त्यांच्या सर्वांसमोर. आमची वय पाहता, यांचे अनुभव पाहता, यांचा तीळ मात्र कुठे गुणोत्तर जुळणार नाही. पण हे सर्व शिवसैनिक जे आज इथे रांगेमध्ये उभे आहेत, कशासाठी उभे आहेत? तर बाळासाहेबांच्या सुपुत्राला, शिवसेनेच्या पक्षप्रमुखाला इथे शुभेच्छा देण्यासाठी उभे आहेत. याच सर्वांमध्ये आमच्या महिला रणरागिणी असतील, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक असतील आणि इथे हे आमचे पोमण काका. आता ह्यांच्याविषयी खरं सांगायचं झालं ना तर शिवसेनेची एक परंपरा राहिलेली आहे. ज्येष्ठ शिवसैनिक चांगल्या प्रकारे सांगू शकतात. पाट्यांची, त्या बोर्डची, आपण जे फलक लिहायचो शिवसेनेमध्ये आधी असताना, अगदी महाराष्ट्र बंदचा बोर्ड रस्त्यावर शिवसेनेचा पडला का एका गाडीची टाप नसायची, त्या रस्त्याने जायची. महाराष्ट्र बंद बंद, शिवसेनेचा वरती शिवसेना, खाली बाळासाहेबांचं नाव आणि आदेश, आदेश मातोश्रीचा. त्याच मातोश्रीच्या प्रांगणामध्ये आज हे पोमण काका आहेत आणि यांची खासियत तुम्हाला सांगतो. यांच्या तुम्ही कधीही, मला वाटतं दिलीप पोमण आपलं पेज आहे, त्या पेजवर जाऊन तुम्ही कधीही पाहू शकता. ते आजही पाट्या लिहितात. ते कुठून आहेत, काय आहेत, त्यांची ओळख आपण त्यांच्याकडनंच करून घेऊ. इतक्या सुंदर सुंदर म्हणजे मजकुराच्या पाट्या असतात, अर्थाच्या पाट्या असतात. त्यांना शिवसेनेविषयी, बाळासाहेबांविषयी, उद्धव साहेबांविषयी आज काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्यायचा छोटेखानी एक प्रयत्न करूया. जय महाराष्ट्र.
सर्व शिवसैनिकांना सांगतो इथं जमलेल्या, माझं आयुष्य म्हणजे शिवसेनेमध्ये 1976 सालापासून चालू झालं आणि त्यानंतर 78चा कालखंड असेल, मी मातोश्रीवर यायचो आणि साहेबांना मी भेटत असायचो. जसं आज आपण कसं बोलतोय तसं मी एकेकाळी साहेबांसंग बोलत होतो. फक्त साहेबांच्या त्या अंतःकरणात आठवणी राहिलेल्या आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य काय की एकनिष्ठ हे कसं असतं हे तुम्हाला मी सांगतो की माझ्यावरून सांगतो. अनेक महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक आहेत, ते माझ्यासारखे आहेत, ते एकनिष्ठ. कदापिही की कुठलं काय ते आमच्याच्यानी होणार नाही आहे, कधीच होणार नाही आहे. आणि शेवटपर्यंत श्वासापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जय महाराष्ट्र.
मातोश्रीच्याच प्रांगणामध्ये आपल्या सौ मीरा रमण नवलेताई, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका, बीडवरून ते आलेले आहेत. जिल्हा बीड. आता बीडचं नाव म्हटलं तर वेगळ्या कारणांनी गाजतं, पण त्याच बीडला ह्या अशा निष्ठावंत शिवसैनिकांची सुद्धा एक जोड आहे. असे शिवसैनिक तिथे आहेत. आता बघा ना, मी खरं तर त्यांनी एक कविता लिहून आणली आहे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांसाठी. यामध्ये मी खरं तर ही वाचून दाखवतो तुमच्या परवानगीने.
आदरणीय उद्धव साहेब आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे. आदरणीय उद्धव साहेब, जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव साहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देताना त्यांनी काय सांगितलंय? अन्यायावर वार तुम्ही, स्वाभिमानी तलवार तुम्ही, अन्यायावर वार तुम्ही, स्वाभिमानी तलवार तुम्ही, उद्ध्वस्त परिस्थितीवरची एकमेव ढाल तुम्ही, उद्ध्वस्त परिस्थितीवरची एकमेव ढाल तुम्ही, वादळी वाऱ्यांसमोर उभा सह्याद्रीचा कडा तुम्ही, वादळी वाऱ्यांसमोर उभा सह्याद्रीचा कडा तुम्ही, उसळलेल्या जनसागरासमोर, उसळलेल्या सागरासमोर धीट उभा दर्या तुम्ही. मर्जीत यावं संकटांनी आता, बरोबर बोलतोय मी हे? मर्जीत, मर्जीत यावं संकटांनी आता, कारण आमूचा कणा अजून ताट आहे. शिस्तीत राहा रे वादळांनो, शिस्तीत राहा रे वादळांनो, आता तुमची उद्धव साहेबांशी गाठ आहे, आता तुमची उद्धव साहेबांशी गाठ आहे. खूप सुंदर. साहेबांनी हे पत्र वाचो न वाचो, साहेब हा व्हिडिओ नक्की पाहतील याची मला खात्री आहे आणि या व्हिडिओच्या मार्फत का होईना हे पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचणार. ताई, तुमचा हा पत्ररूपी साहेबांना जो भेटवस्तू आहे खरं बघावी तर ही सर्वश्रेष्ठ आहे, या सर्वश्रेष्ठ आहे. सप्रेम जय महाराष्ट्र.